अस्सल न्यूज महाराष्ट्र चोवीस, बातमी सर्वसामान्यांची. न्यूज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अस्सल न्यूज महाराष्ट्र चोवीस.
जय संताजी. आज संत संताजी महाराज जगनाडे ज्यांनी संत तुकाराम महाराजांच्या गाथेचं लेखन केलं, अशा या महान संतांचा आज पुण्यतिथी सोहळा श्री क्षेत्र सुदुंबरे या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातून सर्व भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत असतो. त्याचबरोबर चाकण शहर हे संत संताजी महाराज जगनाडे यांचं जन्मगाव. या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात सर्व ग्रामस्थ आणि समाज बांधव महाराजांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. आज चाकण शहरामध्ये त्यांचे जे जन्मठिकाण आहे त्या जन्मठिकाणावर सकाळी पूजन झालं आणि आता यंग जॉली क्लबच्या या गणेशाच्या मंदिरामध्ये त्या श्रींच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेलं आहे. मी सर्व उपस्थितांना, ग्रामस्थांना समाजाच्या वतीनं विनंती करतो की आपण सर्वांनी महाराजांना मानवंदना देण्यासाठी तीर्थक्षेत्र सुदुंबरे या ठिकाणी जरूर यावं. धन्यवाद.
संताजी महाराज.
माय माझी बोलते तापते हवा, माय मराठीस आज अर्थ ये नवा.